हाय. आपण नेहमीच म्हणतो की बदल घडायला हवा, बदल घडायला हवा. आपण असं म्हणतो की एकतर सरकारकडनं बदल घडला पाहिजे किंवा एखाद्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून बदल घडला पाहिजे. म्हणजे बदल हा आपल्याला हवा असतो आणि चेंज is constant आपण म्हणतोच, पण तो बदल म्हणजे जसं शिवाजी महाराज जन्माला यावे पण शेजाऱ्याच्या घरी, तसंच आहे की कोणीतरी पुढाकार घ्यावा आणि तो बदल घडवावा आणि आपण त्या बदलाचा फायदा घ्यावा. पण असं नाही होत ना. आता काही गोष्टी अशा असतात की काही जणांना त्या अगदी क्षुल्लक वाटतात, पण तो बदलसुद्धा थेंबा थेंबाने म्हणतात ना आपण की थेंबे थेंबे तळे साचे, पण त्या क्षुल्लक गोष्टी गरजेच्या असतात, कारण त्या बदलानेच मोठे बदल घडू शकतात. तर Be the change अशी ही सिरीज मी घेऊन येणार आहे. Be the change मी सुरुवातीपासूनच कुठलाही ऑर्गनायझेशन असेल, लाईक बँक असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, एम एस सी बी असेल, अशा कुठल्याही प्रणालीमध्ये आपण गेलो की कुठल्या ना कुठल्या तरी कारणावरून आपल्याला म्हणजे ही तक्रार असतेच आपली की हे योग्य नाही, ते योग्य नाही. तर त्यांची जी कार्यप्रणाली असेल की त्याच्यात जे ग्रीव्हन्स सिस्टम असेल, तक्रार प्रणाली असेल, त्याच्यात आपण नक्कीच तक्रार करू शकतो. आणि त्याच्याही वेगवेगळ्या एस्कलेशन लेवल असतात, काही ठिकाणी असतात, काही ठिकाणी नसतात. तर त्या एक फॉलो कराव्या लागतात. वेळ जातो, पेशन्स हवा असतो. तर बऱ्याच ठिकाणी मी स्वतः, म्हणजे हे नुसतं Be the change नाही आहे, तर मी स्वतः त्या फॉलो केलेल्या आहेत आणि बऱ्याच ठिकाणी मी माझे प्रॉब्लेम स्वतः सॉल्व करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच जणांना हा टाईम वेस्ट वाटू शकतो किंवा क्षुल्लक वाटू शकतो, पण मला ते कधीच वाटलं नाही. कारण एखादा अन्याय होत असेल तर त्याच्याविरुद्ध आपल्यालाच आवाज उठवणं गरजेचं असतं आणि आपली जी वस्तू आहे किंवा आपला जो व्यवहार आहे तो जर चोख राहिला पाहिजे आणि आपल्याला जर भ्रष्टाचार किंवा ढेबला घालून द्यायचं नसेल आणि आपल्याला आपलं काम हे सिस्टममध्ये राहून करून घ्यायचं असेल तर ते करावंच लागतं. पण पेशन्स हा मात्र हवा, पण बाय वाया सिस्टम जर जायचं असेल तर ते आपल्याला करायलाच हवं. तर अशी सिरीज आहे ज्याच्यात छोट्या छोट्या गोष्टीतनं मी काय काय केलं आहे किंवा काय एस्कलेशन लेवल आपण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये फॉलो करू शकतो हे तुम्ही तिथे बघू शकता. काही जणांना त्या माहिती असेल तर स्किप करू शकता, ज्यांना माहिती नसेल त्या तुम्ही शेअर करू शकता. सो प्लीज ते वॉच करा आणि Be the change या सिरीजला शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. So keep watching, bye, take care.